Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जत येथील अभियांत्रिकी महाविद्यालयात महिला दिन दोन हजार पंचवीस उत्साहात साजरा. कोकण ज्ञानपीठ अभियांत्रिकी महाविद्यालय, कर्जत येथे महिला दिन बुधवार नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वि- महाविद्यालयाच्या महिला विकास कक्ष यांनी सुंदररित्या साजरा केला. सदर कार्यक्रमाप्रसंगी कर्जत पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीषा लटपटे या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. महिला दिन निमित्त कर्जत पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीषा लटपटे यांनी सायबर क्राईम ह्या विषयावर ऑनलाईन फसवेगिरीपासून स्वतःला जागरूक कसे ठेवायचे आणि कशा प्रकारे काळजी घ्यायची हे सांगितले. महिला सुरक्षा विषयक कायदे कसे आणि कोणत्या परिस्थितीत योग्य कसे वापरायचे, तसेच हे नियम किती कडक आहेत याची सविस्तर माहिती दिली. तसेच महिलांनी अडचणींच्या वेळेत कोणकोणते हेल्पलाईन नंबर वापरायचे याचे देखील मार्गदर्शन केले. स्त्रीबद्दल आदर व समाजातील तिचे महत्त्वाचे स्थान समजून जबाबदारीने वर्तन केले पाहिजे हेही उत्कृष्टरित्या पटवून मोलाचे मार्गदर्शन केले. सध्याच्या काळात जे भयानक अपराध घडत आहेत त्याबद्दल कशी सावधगिरी बाळगायची याची सुद्धा उत्तम माहिती त्यांनी दिली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विलास पिल्लेवान यांनी कर्जत पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीषा लटपटे मॅडम यांचे स्वागत केले. तसेच केसकर यांनी अतिथींचे आभार मानले. महिला विकास कक्ष यांच्या प्रमुख दीपाली केसकर आणि लेडीज रिप्रेझेंटेटिव्ह कुमारी धनश्री कोर यांनी कार्यक्रमाचे छान आयोजन केले.